कुठे चाललंय तू? कुठे चाललंय तू?
असं नाही.
फिरायला ना अजून कुठं?
अजून वडगाव शेरीमध्ये.
काय करायला?
हा, शिवाजी महाराजकडे.
शिवाजी महाराजांकडे चाललाय?
हा.
काय करायला? पिक्चर बघायला चालला तू?
हा, पिक्चर पिक्चर.
कोणाचा?
शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
संभाजी महाराज.
कोणाचा?
संभाजी महाराजांचा.
छत्रपती संभाजी महाराजांचा. कोणाचा?
छावा.
छावा बघायला चालले.
छावा बघायला चाललाय.
हा.
कोणाचा आहे छावा माहिती का?
शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा कोण आहे माहिती का? छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती संभाजी महाराज. आज तगडा महाराज, गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रक्त श्रीपती, राजाधिराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की राजमाता जिजाऊ की दन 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 दन.
जय. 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 मैत्रिणींनो, आपण स्त्रिया म्हणतो की आपण स्त्रिया आता मुलांमुळे बाहेर आपल्याला बाहेर पडता येत नाही, काम करता येत नाही, परंतु आपण घरात बसून मुलांना अशा पद्धतीने माहिती देऊ शकतो, तसेच आपल्या इतिहासाबद्दलही सांगू शकतो. जसं छावा पिक्चर थिएटरमध्ये आला तेव्हापासून आमचं चाललं होतं की छावा बघायला जायचं, छावा बघायला जायचं, परंतु काय करणार, हे घर, हॉस्पिटल्स वगैरे त्यामुळे होतच नव्हतं. मग काही करून म्हटलं की या रविवारी जायचं म्हणजे जायचं. मग त्यामुळे आम्ही वडगाव शेरीच्या बॉलिवूड थिएटरमध्ये छावा बघण्यासाठी निघालो होतो. वाटेत हे जिजाऊ ऑक्सिजन पार्क एक लागतं, ते पण खूप छान पार्क आहे. पूर्ण असं मोठं गार्डन आहे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी, तसेच मोठ्यांसाठी देखील खूप छान पार्क आहे. आम्ही दरवेळेस म्हणजे मी गुरुला घेऊन इथे येत असते आणि संध्याकाळी मग मिस्टरांचे जेव्हा रिक्षाचे राईट होतील त्यानंतर मग ते आम्हाला घेऊन जातात तिथून. तर अशा पद्धतीने आम्ही वडगाव शेरीला निघालो होतो. तुम्हाला या व्हिडिओमध्ये समोर हे सायकल स्वार दिसत असतील. या साहेबांनी काय केलं, पुढे वळण आलं त्यावेळेस एकाच जागेवर थांबले, तर पाठीमागे जे चालक आहेत त्यांनी काय करावं सांगा बरं. असे जर लोक असतील तर पाठीमागे जे व्यवस्थित गाडी चालवतात त्यांचं तरी काय चुकतं. लोक जाणून न घेता विनाकारण एखाद्याला दोष देतात. नशीब व्हिडिओ तरी चालू होता आणि कॅमेरा तरी चालू होता, नाहीतर परत आणखीन चोराच्या उलट्या बोंबा ऐकाव्या लागल्या असत्या. असं करत आम्ही दुपारी 12च्या शोला बॉलिवूड थिएटरमध्ये पोहोचलो. मला छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास माहितीच नव्हता, खरंच माहिती नव्हता. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा कसा, आपण जेव्हा शालेय जीवनात होतो तेव्हा त्यांचा इतिहास वाचला होता म्हणून तरी आपल्याला माहिती झाला होता, परंतु छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास हा पुस्तकामध्ये एवढा नव्हताच.
आणि आपलं शालेय जीवन चालू होतं तेव्हा कसं आईवडील हे फक्त शिक्षणाच्या संबंधितच पुस्तकं घेत होते, इतर असे पुस्तकं म्हणजे घेतच नव्हते. म्हणून मग तेव्हा मला एवढं माहिती नव्हतं. वाचनाची तर खूप आवड होती, परंतु पुस्तक हे काय असे म्हणजे अवेलेबल होत नसायचे. आणि तेव्हा जेव्हा आम्ही राहत होतो त्या भागात काय अशी फ्रीमध्ये लायब्ररी वगैरे जवळपास नसायची. त्यामुळे काय मला हे म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहासच वाचायला भेटत नव्हता. मी खूप म्हणजे ट्राय करायचे, विचारायचे की मला म्हणजे इतिहास वाचायचा आहे, कोणतं पुस्तक वगैरे भेटेल. तेव्हा काही मोबाईल वगैरे असे अँड्रॉईड नव्हते माझ्याजवळ, त्यामुळे त्या याबद्दल माहितीच नसायची आणि कोणाला विचारलं तर इतिहास काही एवढं कोण सांगतच नसायचं. मग लग्नानंतर आम्ही शिक्रापूरमध्ये राहायला आलो आणि तिथे ग्रामपंचायतची फ्रीमध्ये लायब्ररी होती. तर मग तिथे मला विश्वास पाटील यांचं संभाजी हे पुस्तक मिळालं आणि त्यावेळेस मी गुरु माझ्या पोटात होता, म्हणजे प्रेग्नन्सीचा माझा काळ चालू होता आणि त्यावेळेस फर्स्ट टाईम मी छत्रपती संभाजी महाराजांचं विश्वास पाटील यांचं संभाजी हे पुस्तक वाचलं होतं. खरंच त्यावेळेस जसजसं मी पुस्तक वाचत गेले तेव्हा मला स्वतःचीच कीव यायला लागली, कारण आपल्या स्वराज्याच्या पहिल्या छत्रपतींचा इतिहास माहिती होता, परंतु आपल्या स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींचा इतिहास आपल्याला माहिती नसू नये. तेव्हा माझं वय 24 वर्ष होतं आणि मला तेव्हा एवढी स्वतःबद्दल म्हणजे कीव यायला लागली की आपलं एवढं वय होऊन देखील आपल्याला आपल्या स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतीचा इतिहास कसं काय म्हणजे एवढं माहिती नव्हता. यासाठी स्वतःलाच म्हणजे असं मी दोषी ठरवायला लागले. आणि त्यात माझा प्रेग्नन्सीचा काळ सुरू होता आणि मी ते पुस्तक फर्स्ट टाईम वाचत होते, त्यामुळे एवढा इंटरेस्ट वाढत होता की मी अक्षरशः असं रात्रंदिवस करून ते पुस्तक वाचून काढलं होतं. रात्रीच्या 2-2, 3-3 वाजेपर्यंत मी ते पुस्तक वाचत बसायचे आणि त्यानंतर आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा शेवटचा काळ जसजसा वाचायला लागले तेव्हा माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी यायला लागलं. खरंच खूप म्हणजे खूप वाईट वाटलं, की शब्दातही सांगता येत नाही. कारण कसं आहे ना, आपल्याला थोडंसं जरी काही त्रास व्हायला लागला तरी आपल्याला कोणाच्या तरी आधाराची गरज वाटते किंवा असं वाटतं की कोणीतरी आपल्या जवळ येईल, आधार म्हणून कोणाचं तरी वाटेल. तसंच छत्रपती संभाजी महाराज यांना वाटलं नसेल का की ज्यांच्या आबासाहेबांनी म्हणजेच स्वराज्याचे पहिले छत्रपती शिवाजी महाराज यांनी एवढे स्वराज्यासाठी स्वतःच्या आयुष्यपणाला लावलं, त्यांच्या मुलाला एवढ्या मरणयातना देत आहेत, तसेच स्वराज्याचे ते दुसरे छत्रपती होते त्यांना एवढा त्रास होत आहे, तर ही बातमी तर गावोगावी सर्वत्र पसरलीच असेल. मग तेव्हा त्यांनाही वाटलं असेल की कोणीतरी येईल बाबा. ज्या स्वराज्यासाठी ते एवढे मरणयातना सहन करत होते त्या स्वराज्यातील कोणच त्यांच्या मदतीला आलं नव्हतं. खरंच याबद्दल खूप खंत वाटायची आणि हीच गोष्ट आपल्या छत्रपतींना सर्वांपासून वेगळं बनवते. खरंच लाईफमध्ये जेव्हा स्ट्रगल करावं लागत होतं छोट्या छोट्या गोष्टींसाठी तेव्हा मी छत्रपती शिवाजी महाराजांना आठवायचे आणि वाटायचं की खरंच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखं दुसरं कोणी होणे अशक्यच आहे. परंतु जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास माहिती झाला तेव्हा वाटायला लागलं की आपल्या छत्रपतींनी जो छावा निर्माण केला ना, त्या छाव्यासारखं दुसरं कधीच कोणी होणं अशक्य, म्हणजे केवळ अशक्य आहे.
आणि ध्यानीमनी नसताना मी प्रेग्नन्सीच्या काळामध्ये ते पुस्तक वाचलं तेव्हा मला एवढं छान वाटलं, कारण म्हणतात ना की प्रेग्नन्सीच्या काळामध्ये मुलांवर गर्भसंस्कार केले पाहिजेत, तेव्हा रामायण महाभारत वगैरे पुस्तके वाचायला प्रेफर करतात. परंतु मी हे संभाजी हे पुस्तक वाचले तेव्हा मला एवढं छान वाटलं की आपल्या बाळावर खूप छान गर्भसंस्कार होतील यामुळे. आणि त्यानंतर मी मिस्टरांना देखील सांगितलं, मग तेव्हा ते म्हटले की तू शिवाजी सावंत यांचं छावा हे पुस्तक वाचून बघ, ते तर याच्यापेक्षा पण भारी आहे. आणि त्यानंतर मग मी खरंच शिवाजी सावंत यांचं छावा हे पुस्तक विकत घेतलं होतं. आणि तेव्हा ठरवलं की जेव्हा माझं बाळ वाचायला सुरू करेल तेव्हा मी त्याला सर्वात अगोदर, म्हणजे त्याला व्यवस्थित वाचायला येईल तेव्हा सर्वात अगोदर छावा हे पुस्तकच वाचायला देईल आणि तसेच आपल्या महाराजांसंबंधित इतिहासाचे अनेक पुस्तकं जे असतील ते देखील वाचायला देईल. आजारपणात आपल्या मुलाला डॉक्टरने इंजेक्शन दिलं तरी आपल्याला किती वाईट वाटतं किंवा आपल्या डोळ्यात लगेच टचकन पाणी येतं. तसंच त्याचप्रमाणे शंभूराजेंचे हे हाल पाहताना छत्रपती शिवरायांना देखील वरून जर ते पाहत असतील तर त्यांना किती वाईट वाटलं असेल. आपल्या आयुष्यात आपल्याला थोडी जरी म्हणजे काही त्रास सहन करावा लागला आणि त्यावेळेस आपले आईवडील आपल्याजवळ नसले तर आपल्याला लगेच वाटतं की आपले आईवडील असते तर असं म्हणजे ते आपल्याला एवढ्या त्रासात पाहूच शकले नसते वगैरे वगैरे. तसं शंभू महाराजांना देखील वाटलं नसेल का की आपले आईसाहेब बाबासाहेब आपल्याजवळ हवे होते. जसं आपण आपल्या मुलाला ठेच जरी लागली किंवा आपल्याला ठेच जरी लागली तरी आपल्या तोंडात पटकन आई गं येतं. तसं शंभूराजांचे एवढे हाल होत होते 40 दिवस, एवढे मरण यातना त्यांना सहन कराव्या लागत होत्या. मरण यातनेपेक्षा जास्त म्हणू शकतो आपण. ते जर काय असेल तर ते शंभूराजांनी भोगले. ते तर स्वराज्याचे खरे राजकुमार होते, युवराज होते, ते काय करू शकले नसते. त्यांनी जर मनात आणलं असतं तर ते सर्व काही त्यांनी देऊन टाकलं असतं. परंतु त्यांनी हे कोणासाठी एवढं सहन केलं? एवढे सहन करण्याची खरं त्यांना खरंच गरज होती का? आपण आपल्या स्वार्थासाठी म्हणतो की नाही त्यांनी स्वराज्य राखलं आपलं, पण त्यासाठी आपलं स्वराज्य राखण्यासाठी त्यांनी किती त्याग केला, किती स्वतःचे हाल हाल करून घेतले. खरंच हा पिक्चर पाहिल्यानंतर खूप जास्त वाईट वाटलं. जसं इतिहास वाचताना वाईट वाटलं त्यापेक्षा जास्त ते पिक्चर पाहताना जसं आपण म्हणतो ना की काळ चिरलं, त्याप्रमाणे खरंच खूप म्हणजे खूप खूप वाईट वाटलं. जसं आज आपण काही घडायला लागलं तर आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज हवे होते किंवा ते जर असते तर त्यांनी असं केलं असतं, तसं केलं असतं. त्यावेळेस छत्रपती शिवरायांना देखील वाटत असेल की आपण जर त्या टायमिंगमध्ये आपल्या तिथं असतो तर आपल्या शंभू बाळाचे एवढे आपण हाल होऊन दिले नसते, किंवा शंभू बाळांना, त्यांच्या शंभू बाळांना देखील वाटलं असतं की आज आपले आबासाहेब असते तर त्यांनी काही ना काही केलं असतं. त्यांनी त्यांच्या मावळ्यांसाठी, या स्वराज्यासाठी एवढं केलं, आपल्या स्वतःच्या पोटच्या मुलासाठी तर त्यांनी नक्कीच काहीतरी केलं असतं.
खरंच इतिहासामध्ये जरी नसला तरी हा इतिहास आपण आपल्या मुलांना आपण सांगू शकतो, एवढं तरी आपण सांगायलाच हवं. आणि तसेच आता तर फॅसिलिटी भरपूर निघालेत, आईवडील सुशिक्षित. आपल्या वेळेस आपले आईवडील जर सुशिक्षित नव्हते किंवा त्यांना एवढं हे माहिती नसायचं, परंतु आपल्याला तेवढं माहिती आहे. तर आपण बाकीचं आपल्या मुलांना काही नाही दिलं तरी चालेल, पण या गोष्टी असं वाचनाची आवड वगैरे लावलीच पाहिजे आणि अशी पुस्तकं तर वाचायला दिली पाहिजे म्हणजे पाहिजेतच. आणि इथं काय होतंय?
तिथं नाही वाटत. वाटत वाटते गोरवा.
कुठं?
तिथं.
चल.
तर.
तसेच आमचे छोटे साहेब हे तर काही म्हणजे एका जागेवर त्यांना बसू वाटत नाही, किती केलं तरी लहान आहे तो, तो काही एका जागेवर बसत नव्हता. मग त्यानंतर आम्ही त्याला थोडंफार बाहेर वगैरे फिरवत होतो इंटरवलमध्ये वगैरे, आणि त्यानंतर मग काही कसं तरी करून आम्ही एका जागेवर बसून मग पिक्चर पूर्ण कंप्लीट केला.